बांगलादेशामध्ये काही दिवसापूर्वी हिंदू समाजावर हिंदू समाजावर अत्याचार झाला. त्याच्या निषेधार्थ आज नाशिक शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने नाशिक बंद करण्यात आलं होतं. या नाशिक बंदला संपूर्ण व्यापारी वर्गाने पाठिंबा दिल्यानंतर नाशिकमधील बडी दर्गा तसेच शिवाजी चौक, जुने नाशिक या ठिकाणी दोन गटात आमने सामने दगडफेक करण्यात आली. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पोलीस घटनास्थळी दाखल होत दोन्ही गटातील लोकांना थांबण्याचे आवाहन करीत असताना मात्र दोन्ही गटांमध्ये समोरासमोर दगडफेक तसेच काचेच्या बाटल्या फेकण्यात आल्या. यावेळी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी अश्रुधुराची फायरिंग करून दोन्ही गटातील दगडफेक करणाऱ्या लोकांना पांगविले. काही काळ या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी येऊन या दोन्ही गटातील लोकांना शांतता राखण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आले आहे. सध्या या ठिकाणी तणावपूर्ण शांतता दिसत आहे.
मध्ये हिंदू समाजावर काही झालेल्या हिंसक अत्याचारामुळे नाशिक शहरामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने अ, बंदची हाक पुकारण्यात आली होती. या बंदच्या हाकेला संपूर्ण व्यापारी वर्गाने प्रतिसाद दिला होता. मात्र अ, नाशिक शहरामध्ये जुना नाशिक परिसरामध्ये अ, दोन गटांमध्ये स- समोरासमोर आल्याने दगडफेकीचे वातावरण या ठिकाणी पाहायला मिळाले. नाशिक शहराचे पोलीस फौजफाटा या ठिकाणी दाखल होऊन संपूर्ण परिस्थितीवर याकडे नियंत्रण ठेवण्याचं काम पोलिसांकडून अ, सातत्याने केलं होतं. काही ठिकाणी पोलिसांनी अ, अश्रुधुराची अ, फायरिंग देखील या अ, दगडफेक करणाऱ्यावर करणाऱ्यांवर केली होती. अ, सा पोलिसांच्या वतीने अ, शांत शांतता राखावी यासाठी अ, मोठे पाऊल या ठिकाणी उचलले गेले होते. मात्र अशी परिस्थिती पाहता या नाशिक शहराला कोणत्याही प्रकारचं गालबोट लागू नये म्हणून सातत्याने पोलीस प्रशासन याकडे गांभीर्याने लक्ष देत आहे. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.
अमर सोळंकेसह हरीश कोरडे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.